दादा, काय सांगाल आता तुळजापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची खूप चर्चेत आहे.
आपण बघितलं असेल, मी जे वारंवार सांगत होतो की तुळजापूरमधलं ड्रग्ज आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जे ड्रग्जचं रॅकेट त्या ठिकाणी फोपावतंय आणि त्याच्यामध्ये सम्मिलित असणारी मंडळी नेमकं कुणाच्या राजकीय वरदहस्तावर काम करतायत हे मला वाटतंय काल भारतीय जनता पार्टीचा जो ए बी फॉर्म त्या ठिकाणी देण्यात आला थेट नगराध्यक्ष पदासाठी, जो माणूस ह्याच ड्रग्सच्या प्रकरणामध्ये महिनाभर जेलमध्ये राहून आता जामिनावर बाहेर आलाय, अशा व्यक्तीला ज्या व्यक्तीनंच हे सगळं कटकारस्थान रचलेलं आहे, ज्याच्यामुळं हे ड्रग्स सारखं महाभयंकर विष आज तरुण पिढीत पसरू पाहतंय, त्याच माणसाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं त्यांच्या पक्षाची अधिकृत उमेदवारी देणं, मला वाटतंय ह्याच्यातनं हे लक्षात आलं की नेमकं ह्याच्या माध्यमातनं मिळवलेला पैसा मग तो राणा पाटलाच्या लोकसभेसाठी वापरला गेला का, तो राणा पाटलाच्या विधानसभेसाठी वापरला जातोय का, आणि तशाच मंडळीला पुढं आणणं नेमकी काय अपरिहार्यता आहे ह्याच्या पाठीमागची, मला वाटतं हे शोधणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन मी तुळजापूर शहरातील नागरिकांना आणि धाराशिव जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांना कळकळीची विनंती करणार आहे की अशा ड्रग्ज सारख्या महाभयंकर विषयामध्ये जे त्या ठिकाणी आरोपी म्हणून आहेत, जे महिनाभर जेलवारी करून आलेत आणि अशा व्यक्तीला जर राजकीय नेतृत्व करायची संधी एखाद्या पक्षाकडनं दिली जात असेल तर आता जनतेनं लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं जो मताचा अधिकार त्या ठिकाणी मिळालाय तो अधिकार आता अतिशय विचारपूर्वक वापरून अशी मंडळी राजकारणाच्या बाहेर फेकण्याचं काम जनतेनं करावं ही माझी कळकळीची विनंती जनतेला आहे. आणि काही मंडळी म्हणजे अक्षरशः नाक जरी कापलं तरी आमचं भोक आहे असं म्हणणारी त्या ठिकाणी समोर येत आहेत, त्या मंडळींना मला हेच सांगायचंय की ठीक आहे, अशा ड्रग्ज सारख्या विषयामध्ये जर एखादा माणूस त्या ठिकाणी आरोपी म्हणून असेल, ज्याच्यावर चार्जशीट त्या ठिकाणी सबमिट केलेला असेल, अशा व्यक्तीचं आपण गुणगान करणं, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारी देणं ही कितपत योग्य आहे ह्याचा विचार आता त्या नेतृत्वानं करायचा आहे आणि जनतेनेही करायचा आहे, हीच अपेक्षा आहे.
पहिला मुद्दा, आरोप एखाद्याचे सिद्ध होईपर्यंत तो गुन्हेगार नसतो आणि दुसरा, तुळजापुरातलं ड्रग्ज प्रकरण बाहेर काढण्यासाठी जे अध्यक्ष आहे उमेदवार अध्यक्षपदाचे, त्यांनीच मदत केली असा त्यांचा दावा आहे.
मग त्यांनी जर मदत केली होती तर मग त्यांना आरोपी म्हणून का घेतलं गेलं, का पोलिसांनी त्यांना अटक केलं? आणि माझं इतकंच म्हणणं आहे की कोर्टाचा निकाल लागल्याच्या नंतर ते निर्दोष आहे म्हणून सिद्ध झाल्यावर खुशाल द्या ना उमेदवारी, कोण अडवायले तुम्हाला?
आता ते निर्दोष झालेत का? कोर्टाचा निकाल आलाय का? आणि हे प्रकरण ताजंच आहे ना, किती दिवसापूर्वीचं आहे? नेमकं आपण कुणाची पाठराखण करतोय? आपण काय संदेश देऊ पाहतोय की अशा पद्धतीचं कुठलंही काम तुम्ही करा तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि अशा वृत्तीची लोक जर त्या ठिकाणी राजकारणात येत असतील आणि त्याला जर असं पाठबळ मिळत असेल, कारण माझ्या माहितीप्रमाणे इथल्या आर एस एसच्या मंडळींनी स्पष्टपणे सांगितलं होतं की त्या महंतांना तुम्ही ती उमेदवारी द्या भारतीय जनता पार्टीची. मला वाटतंय असं असताना केवळ राणा पाटलाच्या अट्टासानं त्या ठिकाणी ड्रग्जमध्ये जो आरोपी त्या ठिकाणी पोलीस कोठडीची त्या ठिकाणी जामिनावर पोलीस कोठडी म्हणजे पोलिसांच्या ताब्यात राहून ज्याच्यावर चार्जशीट सबमिट झालंय तिथून केवळ जामिनावर बाहेर आलाय, अशा आरोपीला आपण भारतीय जनता पार्टीची थेट नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी देऊन नेमकं काय साध्य करणार आहे?
आता ज्या महंतांचा तुम्ही उल्लेख केला आर एस एस कडून त्यांच्या उमेदवारीसाठी सांगण्यात आलं म्हणलं, त्या महंतांसोबत तुमचीही एक बैठक झाली, भाजपच्या बी बैठका झाल्या, नेमक्या बैठकीत प्रस्ताव काय होता आणि कशावर फिसकटली?
निश्चितपणे त्या महंतांची भूमिका अशी होती की ड्रग्ज सारख्या ह्या विषाला जर तिलांजली द्यायची असेल तर अशा वृत्तीची माणसं ह्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत, नगरसेवकाच्या निवडणुकीत नाही आली पाहिजे, ही भूमिका घेऊन ते माझ्याकडे आले. आणि ती आल्याच्या नंतर त्या भूमिकेचं मी स्वागत केलं आणि त्यांना माझी फक्त एकच अट टाकली की ह्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये तुळजापूर शहराच्या जो अध्यक्षपदाचा उमेदवार असेल आणि त्याचबरोबर जे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील त्याच्यामध्ये ज्याच्यावर ड्रग्ज सारख्या भयंकर आरोप आहेत आणि जो त्याच्या प्रकरणात त्या ठिकाणी चार्जशीट फाईल झालेले आहेत अशा पैकी एकही माणूस त्या ठिकाणी नकोय, ही मी त्यांना नम्र विनंती केली होती. आणि अशी जर अट त्या ठिकाणी मान्य असेल तर निश्चितपणे आमचं महंतांना पाठिंबा होता. मी त्यांना एवढीच विनंती केली की कुठल्याही पक्षाचा तुम्ही एक त्या ठिकाणी एव्ही फॉर्म स्वीकारण्यापेक्षा तुम्ही महंत आहात आणि तुमच्याबद्दल सगळ्याच तुळजापूर शहरातल्या लोकांना आदर आहे, तर आपण कुठल्याही पक्षाचा एव्ही फॉर्म स्वीकारण्यापेक्षा तुम्ही अपक्ष म्हणून त्या ठिकाणी तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करा. जर पुढच्या पक्षानं कुणीही उमेदवार त्या ठिकाणी दिला नाही, एबी फॉर्म दिला नाही, जरी दिला तरी अजून काढायची मुदत आहे. जर अजून सुद्धा त्यांची मानसिकता असेल, तयारी असेल तर निश्चितपणे आम्ही आमच्या लोकांना सुद्धा ती काढण्याची जबाबदारी मी घेतली होती. आणि <coughs> एक चांगल्या पर्वाला त्या ठिकाणी सुरुवात होती. अशी मंडळी त्या ठिकाणी राजकारणातनं बाजूला राहिली असती आणि एक चांगला संदेशही त्या ठिकाणी समाजात गेला होता. पण दुर्दैवानं <coughs> तसं होताना दिसत नाही. आणि मला आपल्याला विचारायचं की जी मंडळी म्हणतात की तुळजापूरची बदनामी होते, तुळजापूरची बदनामी होते, त्याच मंडळींना मला विचारायचंय की ड्रग्सच्या आरोपामध्ये अटक असलेल्या माणसाला जामिनीवर सुटका झाल्याच्या नंतर जर आपण थेट अध्यक्षपदाच्या निवडणुकीत जर आपल्या पार्टीचा एबी फॉर्म देऊन त्या ठिकाणी त्यांना निवडणूक लढवू पाहत असाल तर मग तुळजापूरची बदनामी होत नाही का?
मला वाटतं हाही प्रश्न त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे.
कालच म्हटलं की त्यांनी BJP नेच पहिल्यांदा हा ड्रग्ज प्रकरण उघडकीस आणलं होतं, विरोधकांनी पाकिटमार सुद्धा पकडून दिलेला नाही.
आता कसं आहे, ह्या सगळ्या दरोड ही जी ड्रग्सची टोळी होती ह्या टोळीचे म्होरक्याच ती होते, त्यामुळे त्यांच्या टोळीतली लोक कुठलं कोण काय काम करतात ही त्यांना जास्त चांगलं माहित होतं. आणि काय करायचं, आपण आपल्या टोळीच्या माध्यमातनं ड्रग्स इथं आणायचं, विकायचं, त्याच्या व्यसनाच्या आहारी तरुण पिढी लावायची आणि पुन्हा त्या ठिकाणी म्हणजे कशाचा आपण क्रेडिट घ्यावं हे तर कळलं पाहिजे. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आपल्या अवतीभोवती राहणारी मंडळी अशा पद्धतीचं काम करतायत. आपल्याला लाज वाटली पाहिजे की तिथल्या महिला भगिनी सांगतायत आपल्याला. आणि ही एक गोष्ट त्यांना एक वर्षापूर्वी लक्षात आली होती, ही गोष्ट त्यांच्या एक वर्षापासून माहित होती, पण स्वतःच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी, स्वतःच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्या ठिकाणी भले ह्या पद्धतीचं ड्रग्ज इथं आणून विकलं जात असेल तर चलू द्या, पण निवडणुकीत त्रास नको, निवडणुकीत अडचण नको म्हणून ते गप्प राहिले. आणि निवडणुका झाल्याच्या नंतर म्हणतायत, सांगतायत की त्या ठिकाणी आम्हीच हे उघडकीस आणलं. मला वाटतंय आमच्याही पक्षातला जर एखादा कार्यकर्ता असता आणि तो जर अशा प्रकरणामध्ये त्या ठिकाणी समाविष्ट असता तर राजकीय नेतृत्व म्हणून माझी जबाबदारी आहे की त्याला उचलून बाजूला ठेवणं आणि त्याला सांगणं की बाबा रे, तू ह्या प्रकरणातनं निर्दोष, तुझी कोर्टानं सुटका केल्याच्या नंतर पुन्हा तू आमच्याकडे ये, आमच्या जवळ ये, अन्यथा तुला आमच्या जवळ सुद्धा बसायचा अधिकार नाही. मला वाटतं हे सांगणं आपलं काम आहे, पण असं न सांगता त्याचं समर्थन करायचं दुर्दैवी आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.